सर्व न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा जिवंत राहण्यासाठी केलेला आहे अपरिहार्य कारणामुळे मला हा निर्णय घ्यावा लागतोय आणि अशा माझ्या वाईट काळामध्ये मान्य अजितदादांनी माझ्यावरती विश्वास ठेवला आणि मला ज्या मी पक्षामध्ये दहा वर्ष तन मनधन लावून काम केलं त्या पक्षातून मला अपमानास्पद वागणूक देऊन मला त्या ठिकाणी आज डावललं झालं मागच्या सतराच्या टर्मला मी पुणे शहरामध्ये क्रमांक दोन च्या आलो होतो आणि गेल्या दहा वर्षामध्ये माहिती आहे पण राजकारणामध्ये आता अनेक डाव असतात त्यातला एक डाव माझ्यावरती पडलेला आहे पण मी असा डोबीपाछ देणार यांना की ते शंभर टक्के असा प्रकार पुढील काळामध्ये कोणासोबत करणार ना। ना पन... नाही माझ्या भागामध्ये जनतेने मला विधानसभेला पण पाठिंबा दिला होता अमोल भैया तुम्ही अपक्ष उभे राहा या भागामध्ये बाहेरनं आणलेले मतदार आमदार लादले जातात तरी पण मी त्यांचा आदेश स्वीकारला पक्षाचा आणि थांबलो मी अनेक त्या ठिकाणी तनमन धन लावून दोन तीन महिने सर्व जनता माझ्या पाठीशी होती पण केवळ देवेंद्रजींच्या शब्दा खातर मी त्या ठिकाणी थांबलो माझ्या घरी आले चहा पिले जिथं शेवट गोड तिथं सर्वच गोड म्हणले आणि मला गाफील ठेवून मला त्याचं दुःख नाहीये मी रडणारा नाहीये मी लढणारा आहे काय लढणारा आणि आणि या महाराष्ट्रामध्ये ऐका या महाराष्ट्रामध्ये मला संदेश द्यायचा आहे असली काय म्हणतात त्याला हुकुमशाही पद्धत ही योग्य नाही पक्ष प्रक्ष्ण, प्रत्येक पक्षाने मोठं व्हावं आकाशाला भिडावं पण पाय जमिनीवरती ठेवावे जो ग्राउंड लेवल ला काम करणारा कार्यकर्ता आहे त्याच्या सोबत असा अन्याय जर करत असेल तर निश्चितपणे माझ्या भागातली जनता माझ्या पाठीशी आहे आणि आज हा अमोल वालोडकर या पुणे शहरातील भारतीय जनता पक्षाला दाखवून देईल की कार्यकर्ता काय असतो ऐका याला वचपा काढणं ना याला धोका देणं म्हणतात याला धोका देणं म्हणतात मला फक्त फॉर्म भरू द्या मी बोलतो मी आहे